सीमा, झाली ना सगळी तयारी?
काय? झाली.
हा.
हा, आता निघायचंच आहे आपल्याला.
हा, निघायचं आहे. तुझ्या आईला त्या गाडीवाल्याला सांगितलं होतं, हरामखोर गाडीवाल्याने पण फसवला आणि टायमाला.
जाऊ दे ना, आपण थोडं पायी चालत जाऊ, पुढून बसने जाऊ ना.
हा, मग बसनं जायचं का?
हा, बसने जाऊ, चला.
जाऊ मस्तपैकी बसनं.
हा, चला, दोघांचं बोलणं होईल, थोडं बसणं होईल.
कसं आहे, आपल्याला पण दोघांना प्रायव्हसी भेटत नाही.
हा, चला.
हाय का नाही?
ती स्लीपर कोच करू, म्हणजे कसं तिच्यात बसून झोपून उठून जाता येईल आपल्याला.
हा, मग तिच्यात जाऊ स्लीपर. हा, चालतंय.
चला मग जाऊ. दरवाजा लावू का?
हा, दरवाजा राहू दे ना आता, ते मम्मी पप्पा त्यांना राहू दे ना घरात, का दरवाजा कोंडून घेते?
पुढचा दरवाजा आहे ना निघायला.
अगं पण त्यांना म्हातारपणा ते जुळाल काय? गेट किती जड आहे बघ बरं.
जाऊ दे, चला, नाही लावत.
त्याला एक तर ग्रीसिंग करायचंय, मरू दे.
हा, चल जाऊ दे.
आता आल्यावर आहे ना सगळं उरकून घेतो मी.
हम्म, तुळजापूरला जायचं आपल्या, लक्षात ठेवा.
हा, तुळजापूरला चाललोय, चल तुला घेऊन जातो.
हा हा.
ते कुणीच भेट नाही गावात, का सगळं गावच पडेल का?
आता दमल्यावर कसं व्हायचं ग, आणि तुळजापूर फिरायला चालली.
सावली झाल्यावर फिरू, थोडा आराम करून.
हा हा, आता आराम कर.
आराम करू मग फिरू.
इकडून चाल.
अ, कोण आहे कोण आहे कोण आहे?
आंधळे बाबा.
हा, काय बाबा?
कुठे चालले तुम्ही
हा, आम्ही चाललोय फिरायला तुळजापूरला.
फिरायला? अरे रे रे, तुळजापूरला.
हा.
तुळजापूरची देवी लय माझ्या स्वप्नामध्ये आलती, पण माझ्या कुठे नशिबात येते.
काय काय झालं?
अं?
काय झालं?
दिसत नाही का बाबा?
आता मला कोण येतं एवढं लांब तुळजापूरला? कोण ना आंधळ्याची दाय येणार आहे?
बाबा दिसत नाही का तुम्हाला?
अं? नाही ना बाई, नाही दिसत ग.
मग एकटे कसे काय चालले?
आता काय करा?
हो, घ्या ना आपल्यासोबत, आपण तिकडे चाललोय.
ए, छ्यायला दोघांच्या मध्ये तिसऱ्याला कशाला घेते?
अहो बाबा आंधळे बिचारे हो, दिसत नाही. हे बघ काठी.
लय पुण्य माहित मला.
नाही बाबा, मी नेते तुम्हाला.
माझ्या आशीर्वादाने तुम्हाला पाच पोरं होतील, पाच मुलं होतील.
आ- ऐका ना, आपण तिकडे चाललो, देवाच्या रूपात आला असेल तो.
ए गबे, तुला काय सुचत? अगं कशाला कबाब मध्ये हड्डी घेते?
का मग मी कुठं हड्डी येतो, आपण बाजूला झोप.
घ्या ना, लय उपकार होतील तुम्हाला.
नाही बाबा, मी नेते तुम्हाला, नका टेन्शन. आता आम्ही तिकडे चाललोय, तुम्ही तिकडे चालले.
पावली ग आई बाबांनी मला पावली.
हा बाबा देवाच्या रूपात आले, देवाच्या रूपात आले, घेऊन जावं लागलं.
हायला बरं माझ्या मुळावर आलाय ते.
आपणही तिकडे चाललोय, दर्शन होईल बाबाचं.
बरं मी बस नाही गेलो असतो, मला बस फुकाट आहे, पण मग कायच्या बसमध्ये बसायचं?
नाही बाबा, नका दगदग करू, आम्ही आहे, आम्ही दोघं आहे.
चालेल.
तू एक काम कर, इकडे ये. आता घ्यायचंय तुझा विचार आहे ना सोबत, तू इकडे ये. त्याच्या पैसे कशाला बसती, मी आहे ना. हा चल बाबा.
असे असं काय करता? अहो, आंधळे ते बाबा, त्यांना दिसत नाहीये.
मी काय म्हणतो, अं, माझा हात धरा.
हा.
थांबा बाबा, मी धरते हात.
हा
ऐ, इकडे हो, लगेच चालले हात धरायला.
हो बाबा दिसत नाही, काही विचका वचकेवाणी करून राहिले.
हात बीत नाही. तू एक काम कर, एक काठी आहे ना तुझी, हा अशी धर आणि माझ्या संग चला.
हं. हा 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 हा.
ऐका ना, मी धरते हात बाबाचा.
नाही, तू तू पुढे चल, तू पुढे चल, मी धरले काठी, चल. हा या हळूहळू या बाबा.
दिस दिस बाबाला पाडून देशाल, दिसत का रे बाबाला?
अगं हाय ना, मी हळू चाललोय ना मग.
चला मग.
हा चल.
चल बाबा, हळूहळू चला, पडशील बिडशील. अय्यो.
कुठे काय करतो?
हा चल, मला का मारायला लागलं?
काय
ते दोपट पडलं होतं वाटतं बाबाचं.
खाली पडला असेल.
खाली पडलं का?
हम्म.
चल, मला वाटलं मला मारताय का काय.
बाबा दिसत नाही काय चावळ तुम्हाला आणि बाबा न्यायचं नाही म्हणून बाबाची नाटके करून राहिले तुम्ही, दाखवून राहिले काहीतरी.
चल, घेतलं ना रे मी संग.
मग मग कशाला म्हणते बाबा मारू राहिले आता बाबा चाललं सरळ.
काय झाले तुम्हाला सांगू का
काठी आहे ना, मी अशी धरतो. हा, चल बाबा, आता मारू बिरू नको.
बाय? तू हात धर मला लागलं असेल.
हा मी हातच धरतो.
अय, अगं व पुढे चल हात धरायला.
अहो स- म्हणूनच थोडी समजा ना माणसाची मजबुरी. आपल्या आई बापाच आपण
तू एक काम कर बरं, ही काठी धर, इथं धर. तुला लय जाय येते ना. हा चल, हा, अशी
असं.
चल,
काठी घेऊन चल पुढे.
मला आहे ना भूक लय लागली, भूक
भूक लागली का बाबा?
लय भूक लागली.
अं, आम्ही डबा नाही आणले, आपण बसू कुठतरी जेवायला हॉटेलमध्ये.
हा,
हा हॉटेलला
नाही तर मग तुम्ही घेऊन या, आम्ही दोघं बसतो.
जर काय आणलं तर लय उपकार होते मग तुमच्या खायला.
आय काम करा तुम्ही पटकन घेऊन या, आम्ही दोघं इथंच बसतो.
खायला आता त्याला भूक लागली, मी खायला आणायला जाऊ का?
आता बाबा जाणार का मी जाणार आहे का? मला माहिती आहे का इथलं काही?
खायला यासाठी त्याला मुळावर घेतला का तू माझ्या?
मुळावर नाही घेतलं. अहो देवदर्शनाला चालले, जरा माणसाला काहीतरी समजा.
एक काम करा, तुम्ही आहे ना इथं सावलीला बसा.
काय? हा हा चालेल.
हा मी येतो काहीतरी खायला घेऊन तुम्हाला.
हा ए, ओ बाबा बाबा थांबा, बाबा थांबा, बाबा बाबा च- मी हात धरते.
म- अरे अरे मला मार काय जायला. थांब ना बाबा.
हा चला तुम्ही या.
हा बस इथं सावलीला.
हा या लवकर या.
आलो मी खायला घेऊन. हा.
हा या बाबा, बसा इथं.
बसू का याच्या बस?
हा इथं बस, इथं इथं दगड आहे तिथं बसा.
कुठं बसू?
हा बसा, आला बसा.
हं?
हा
बस बाय बस, जरा अलीकड सरकून बस. लोकांच्या झाडा नाही, लोक येत्या बाय माणसाला डुचकल राहत्या.
नाही नाही बसते.
काय बाई तुला सांग का, जत्राला जायचं काय आपलं एवढं ठरेल नव्हतं, पण काय करावं, घरी करमत नाही, घरी करमत नाही, पैसा अडका भरपूर आहे आणि बायको पोरे नाही, काय करायचं?
हा हा
कर्ज येऊ दे आपल्याला.
नाही बाबा टेन्शन नका, मी आहे.
हम्म.
मानावर तसा लय समजदार आहे.
नाही चांगलं आहे, चांगलं आहे बिचार.
पण ते आजच तुम्हाला काय असे वचकेवाणी करून राहिले.
हा हा चांगलं आहे.
ते काय झालं, आज आमचं पहिलं दर्शन देवाला, मग त्यांना वाटतं आपण दोघं जाऊ, तिसरा नको, म्हणून ते चिडचिड करते.
हम्म. बाई तुला खरं सांगू का, काय कमी नाही तुझ्या पाहिजे पुण्यानं आपल्याला, पण थोडी एक अडचण आहे, माझं लग्न झालं नाही.
बोला ना. हम्म. काय
लग्न लग्न झालं असतं ना बाई, बायकोला मी सोन्यावर पिवळं केलं असतं.
लग्न झालं का बाबा? हा.
काय करते?
बाबा जाऊ दे, नका टेन्शन घेऊ.
कट काय एक मिनिट.
बाबा मग तुमचं लग्न नाही होईल, मग तुमचं काहीतरी असं ना घरी जागा जमीन
बाई तीन बँका का त्या पैशानं आपल्या काय करते? हा, तीस एकर जमीन आहे, प- पंधरा एकर ऊस लावलाय, पंधरा एकर दराकीचा बाग लावलाय, सात गडी ठेवली, सगळे गडी बाई करून घेतात.
म्हणजे एवढं आहे तुमचं त्याला.
काय करायचं नाही आपल्याला ताण, आपली फक्त जत्रा खेत्रा करायचं काम आहे.
मग बाबा तुमचं एवढं त्याला वारीस कोणीच नाही का?
कोणी वारीस नाही बाई,
एक बोलू का बाबा तुम्हाला?
जी जे वारीस होईल ना मी त्याच्या सवाली करून देईल सगळं.
एक काम बोलू का?
काय
अं, तुम्ही माझ्याशीच लग्न करा.
आणि तो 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 कुदळ तो तर मला चिवून टाका माझा कुदळ.
ते बुट्टा आहे हो, ते काही कामाचं नाही. त्यांच्याशी आत्ता लग्न झालंय आणि आमचं पहिला दिवस आहे देवदर्शनाला, तर त्याची कटकट कटकट देवदर्शनाला आपण मोकळं पाहिजे दोघ जण.
हा काय जाबाय तीन बँका करणार ते आपल्या घरामध्ये ना काही गेलं तर वीस पंचवीस लाख पडेल, सात आठ गडी, बारा म्हशी आणि स- नऊ ट्रॅक्टर आहे आपली शेती पोती करायला.
हा बापरे,
सगळं सगळं गाड्या बाई चालू आहे.
मग चला आपण दोघं इकडच्या इकडे मागच्या माग जाऊ.
काठी ना काठी हिच्यात सगळ्यात चांदीच्या काम आहे.
हा
पण थांब, तुझा नवरा आला ना तुला जर हाक मारली का ते आंधळा बसून त्याला म्हणा कोण आंधळा, तो मा नवरा आहे.
नवरा आहे, हा हा चालेल.
हा मग हा तसं काय म्हणतो आपण पोलीस पाटील बोलून घेऊ लगेच.
ओळख आहे का तुमची?
तुला काय काय आडावाडा केला आंधळा कोणी येते.
चालेल, हा तेच करू.
हा चालेल चालेल येऊ तुझ्या.
असं तो केव्हाच गेला आला नाही.
हा ये मी खाल घेऊन काहीतरी सरे बाई.
आणि भूक लागली मला.
अय सीमा, अय सीमा, अगं त्या आंधळ्या पैसे काय बसली?
आहे कोण सीमा,
मी नवरा आहे माझा तो नवरा
हा अगं तुझा नवरा मी आहे, मी.
कोण सीमा? अरे नवरा कोण कोण
कुठं आहे?
अय अय बाबा, अय आंधळ्या, ए शायला तुला दया केली, तुला आम्ही संग घेऊन आलो.
कोण आहे? कोण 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 कोण? हा? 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 या बाय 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 तू उचल टाक करी बघा. हा बाय दुसऱ्या बायकोला बायको म्हणायचं तुला सांगतो.
दुसऱ्याची बायको?
हा
हा
अरे ती माझी बायको, लग्नाची बायको आहे माझी.
मग मग तू तू जगणार नाही जगणार नाही. हा तुला तुला आंधळी बायको दिसली काय? हा आंधळी बायको दिसली?
आंधळ्या, ए आंधळ्या, अरे ती माझी बायको आहे ना रे.
हं?
चला इथून जाऊ, लय आवाज आहे इथं.
हा अय तू कुठे निघाली?
मग? अय
हा
पाहिलं कसं दम देतो, कुठं निघाली?
त्याला म्हणा लांब लांब सरक, लांब सरक, तुझ्यापाशी येऊ नको देऊ.
लांब बोलायचं.
तू आंधळ्याला काय चिटकती?
कुठे तू?
अगं ना, ए अय, काठी मोडली, ए काठी मोडली, ए
कुठे तू? कुठे कुठे तू?
माणसाला मोठ्या बास
आंधळ्या.
हा?
मोडशाल माणसाला.
हं? हा?
नवरा माझा तो.
तुझा नवरा?
हा
अगं मी मी तुझा नवरा आहे सीमा.
कधी लग्न केलं आपण?
हा अगं दीड वर्ष झाला लग्नाला.
या बाबा ए बाबा तू कुठची मला दाखव, तू कुठची मला दाखव त्याचा पाय.
आम्हाला त्रास नका देऊ, आम्ही इथं गावगोळा करू. हा
काय झालं नेमकं? नेमकं झालं
हा? हा?
अहो माझा नवरा आंधळा आहे, आम्ही बच्ची वाट पाहतो ना, माणूस येऊन नको सांगू राहिला, माझी बायको माझी बायको.
अय, अरे नासक्या डोळ्यात कुचका पाणी तुझं आहे.
किती त्रास येतोय.
काय?
हा.
काय गेलंय?
अरे ए, तू काठी टाकू का?
माझा नवरा आहे तो, म्हणतो माझ्यासोबत चाल.
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
कोण आहे म्हणजे गावचा पोलीस पाटील आहे मी इथला.
बरं झालं पाटील तुम्ही आले ना, बरं झालं. म- तुम्हाला एक सांगतो मी, हे आहे ना, ही माझी बायको आहे.
काय
कोण माहिती बायको?
या- ए, अरे, अरे, बरं का,
ऐकून घ्या.
हं.
ही माझी बायको आहे. हा, आम्ही नवरा बायको तुळजापूरला चाललो होतो आणि मध्ये ह्या आंधळ्या म्हणला मला पण तुळजापूरला यायचं, माझ्या बायकोला दया आली म्हणून मी सोबत घेतलं हो.
हा.
तर आता ह्यो काय म्हणतो माहितीये का, ही माझी बायको आहे.
हं.
नाही नाही, हा माझा नवरा आहे, मी याची बायको आहे.
हा बर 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 ऐका हो, पाहुणे
ती बाई सांगू राहिली.
आणि हा काय करतोय, मला म्हणतो माझ्यासोबत चल.
ऐका हो ऐका ऐका. हा, बरं समजा हिची बायको असती ब बाया चांगल्या माणसं मागे जाते, आंधळे माग कोणी जाईन का?
नाही नाही.
हे खरंय, हे खरंय, खरं बोला हा बाबा.
हा आंधळे माग कोणी
अहो, काय कराय हो, माझी बायको आहे हो.
ए, तुला फांग्या इकडे.
बायको त्याची आहे, ती सांगू राहिली हा नवरा आहे माझा.
हो याय ना बघा. हो हा माणूस माझी बायको कुठं कोण आहे?
हा.
हा
ते तो
लाज वाटते का तुला?
अरे ए
अरे अगं सीमा, सीमा, अगं माझ्या समोर तो तुला मिठी मारतोय.
याची बायको आहे.
अगं काय तुला लाज तरी वाटू दे.
ए
बाबा कसं बोलतो?
नवरा आहे तो.
मला म्हणतो माझ्या सोबत चल, याच्या सोबत कशी जाऊ?
ओ बाई, ओ आयो,
ए याच्या आहे ना कमरातला धान.
नाही नाही
माझा कलिजा येतो तो तो पळत सुटलाय.
हा.
ए
अरे माझा काळी तू वाढायला लागलाय.
ए जाऊ दे त्याला. ते ते दोघं नवरा बायको आहे.
तुला लाज वाटते का रे?
तू का काय आला?
हो, त्यांना त्याला एक प्रश्न विचारणार, कोणची बायको होती ना त्या तीन हाका मारा.
चला आपण जाऊ.
बाई, हा तो नवरा आहे का?
नाही आता नवरा असताना त्याला कसं नवरा म्हणू?
हा, लाज वाटते का तुला ढोंबड्या?
ओ माझी बायको आहे ना ते.
चला आपण जाऊ दर्शनाला. आम्ही चालू दर्शनाला, तुम्ही याला पाहून घ्या काय ते.
अरे माझी बायको आहे ना ते.
अरे तुझी बायको जर असती ना, तुझी बायको आहे ना खरे ना, तुझी खरे नाही का?
हा हा माझी आहे. हा माझीच आहे.
मा- नाही, नाही, माझी हो
का लबाड्या करतो
नाही माझी आहे.
माझी.
तू? लबाड्या नाही करीत.
नाही.
तीन हाका मारी, तिसऱ्या हाकाला ती बाई आवाज दी, तुझ्याची बायको होणार.
हा जे
खरं खरं खरं.
होणार म्हणजे आहे मा नवराच आहे, आता कशी कोणाची बायको होऊ मी?
कोणची सुपत्ती होणार.
ती- तीन हाका मारायच्या का?
हम्म.
हा, तीन हाका मारायची.
मारा.
अं, सीमा, अरे एकाच हाक मारली ना आंधळे.
दोन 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 झालं.
आंधळा मोठा.
चला चला आपण इथून लय त्रास देऊ राहिला.
अय सीमा,
अं,
दोन झाल्या दोन.
पहिला दोन हाका मारल्या तरी बायको वदीना झाली.
हा दोन झाल्या बरोबर आहे दोन.
हा.
अय सीमा,
झालं ते.
याला कंटाळा वाजायला लागला.
आता त्या मला काढून मग
हा हा, नाही नाही, तू आलं सुद्धा बोलायची, तू सुद्धा
चल जाऊ.
हा, हम्म, हम्म.
हाका मार तीनदा.
मारा.
बायको हा, कोणची बायको आहे?
काय हो?
ए बरोबर आहे,
हा, कोणची बायको
हा.
तिचीच बायको आहे रे, आंधळीचीच बायको आहे.
आहे?
हम्म.
बरं
ए
चला जाऊ.
देव पाहिलं माझी माझी बायको मामा नशिबामध्ये भेटली.
तू जाय का रे आता? आता आहे ना तू जाय. ते ते ति- तिनं बरोबर आवाज दिला.
आता
आईला माझी बायको तुम्ही त्या आंधळ्याच्या गळ्यात मारून दिली आणि मला हाकलाय लागला.
हा जाय. ए,
हा.
हम्म?
तुमचीच बायको ते.
धर काठी धर बाबा.
काय नाव आहे?
अरे नवरा तीच म्हणती मावाला नवरा आहे, तू कस काय नवरा झाला?
जा हळूहळू. कुठे चालेल तुम्ही?
चल.
तुळजापूरला.
तुळजापूरला चालतो.
जेवण खावणं करता का?
हा जेवण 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 हो
नाही नाही करू आम्ही.
जेवू का?
जेवण.
जेव्हा तुम्हाला जायचं का?
चला चला, आम्ही मळ्या
हं?
जेवायचंय?
हा चल
मळ्यामध्ये आहे ना डबे आणले.
जेवा मग.
चला चला.
चला.
ए, आ-